आपण पाहतात Brilliant Time News. छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीने गुरुनानक जयंतीनिमित्त अभिवादन. सोलापूर मराठा सेवा संघ संचलित छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीने अभिवादन. जगाला एकेश्वरवादाचे शिकवण देणारे, मानवाबरोबर प्राणी आणि सृष्टीतील प्रत्येक घटकावर प्रेम करा, गरजवंतांना दान करा, अशी कल्याणकारी शिकवण देणारे शीख पंथांचे आद्य गुरु नानकजी यांच्या जयंतीनिमित्त अंतोळीकर नगर येथील गुरुद्वारात गुरुग्रंथास अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी शहराध्यक्ष हाजी मतीन बागवान, जिल्हा अध्यक्ष मोहम्मद शफीक रजभरे, मराठा सेवा संघाचे राम गायकवाड, पोपट भोसले, सौरभ भांड, माजी नगरसेवक हारून शेख, रियाज पैलवान, रिजवान दंडोती, शोएब चौधरी, तन्वीर गुलजार, हारिस शेख, कय्यूम मोहोळकर आदी उपस्थित होते. आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.